मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिका प्रभाग क्रमांक आठच्या माजी नगरसेविका तथा युवती सेनेच्या नाशिक जिल्हा समन्वयक नयनाताई गांगुर्डे यांच्यातर्फे आषाढी एकादशीनिमित्त भव्य पालखी सोहळा.
माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तिकडे या.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित युवती सेनेतर्फे आनंदवली येथे आषाढी एकादशी निमित्त नयनाताई गांगुर्डे यांच्या पुढाकाराने महिला व युवती आणि विद्यार्थिनींचा पालखी सोहळा संपन्न झाला. या पालखी सोहळ्यामध्ये माजी नगरसेवक संतोष गायकवाड, शिवसेना उपमहानगर प्रमुख विलास आहेर, दिनेश सूर्यवंशी, किरण निगळ, आप्पासाहेब डोमाळे, भरत गांगुर्डे, अक्षय खेतमाळी, धीरज गांगुर्डे, नितीन जाधव, गंगाराम गायकवाड, विशाल गायकवाड तसेच युवती सेनेच्या पदाधिकारी शिवानी पौड, ज्योती कुलकर्णी, खुशी पोद्दार, मंदिरा बागले, साक्षी विधाते, भक्ती गायकवाड, कल्याणी माळी, दीपाली गायकवाड, निकिता कांबळे, गायत्री शिंदे, आरती आंबोरे आदी उपस्थित होत्या. इंग्लिश खाडीचा बेचाळीस किलोमीटरचा पल्ला अवघ्या सतरा तास बेचाळीस मिनिटांमध्ये पार केल्याबद्दल सौ तन्वी देवरे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास महिला व युवती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नयना गांगुर्डे यांनी सर्वांचे आभार मानले. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.